गाईस, तुम्ही समोसा, वडा हे सगळं खाऊन थोडं कंटाळला असाल. मी काहीतरी युनिक गोष्ट आणली आहे, टमी फॉर यमी, आणि ते खाऊन तुम्हाला एकदम भारी वाटणार आहे. सो चला आता आपण वळूया. हे बाय, आपण आज आलो आहोत the stuff मध्ये. SK multi चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत दादर वेस्टला आणि तुम्ही बघताच आहात की हे भवानी शंकर रोड आहे, ही शारदाश्रम सोसायटी आहे. या सोसायटीच्या अपोजिटच पंडितवाडी आहे. तिथे इथे शोरमा आणि बऱ्याच काही गोष्टी मिळतात. तुम्ही बघू शकता इथे सॅलेड आहे, त्याचे रेट्स पण इथे लिहिलेले आहेत. इथे शोरमा आहे, बार्बेक्यू शोरमा मिळतो, परत व्हेज नॉनव्हेज दोन्ही मिळतं. मी परत सांगते, चिकन शोरमा पण मिळतो आणि इथे पनीर शोरमा सुद्धा मिळतो. बर्गरमध्ये पण बऱ्याच काही गोष्टी आहेत, त्याचे पण प्राइजेस इथे आहेत. आणि हे फ्राईज मिळते, फ्राईजमध्ये सॉल्टेड फ्राईज आणि बरंच काही मिळतं, त्याचे पण प्राइस दिले आहेत. हे रॅप्स आहेत, रॅप्स पण मिळतात, त्याबरोबर ओपन शोरमा आहे आणि चिकन पाव सुद्धा मिळतो आपल्याला. हे काहीतरी युनिक वेगळी गोष्ट आहे. इथे जो पाव सुद्धा मिळतो त्यामध्ये चिकन पाव आणि एक्स्ट्रा त्यामध्ये बऱ्याच गोष्टी मिळतात. सो हा ट्रक आहे, फूड ट्रक. सो आपण या फूड ट्रकला इथे व्हिजिट केलं आहे आणि आता आपण यांच्याकडे बघूया काय काय आज आपल्याला चांगलं खायला मिळतंय. ये पेरी पेरी फ्राईज है, classic chicken fry burger, tandoori paneer shawarma.
बेटा हमारा ऐसा काम
क्या बोलते हैं?
सैलेड है, तंदूरी बारबेक्यू।
तंदुरी बार्बेक्यू. गाईस, तुम्ही बघताच आहात आपण या फूड ट्रककडे आलोच आहोत. त्याबरोबर आज आपण भेटणार आहोत, ओनर आहेत हे या फूड ट्रकचे. सो तुमचं नाव सांगता?
माझं नाव सौरभ भोसले आहे.
ओके, मग तुमचं एज्युकेशन काय आणि मग तुम्हाला कसं वाटलं हा फूड ट्रक इथे चालू करायचा?
एज्युकेशन माझं इलेक्ट्रॉनिक्स बीमधलं आहे, इंजिनिअरिंगचं. हा फूड ट्रक याच्या आधी एक क्लाउड किचन होतं, तो तिकडून सुरुवात झालेली आणि नंतर मग त्याचं रूपांतर फूड ट्रकमध्ये झालं. तर या बिझनेसमध्ये एक 4 ते 5 वर्ष झाली त्या बिझनेसमध्ये आहे मी.
आवड निर्माण झाली क्लाउड किचनची. सो ते करता करता आज हे फूड ट्रक पर्यंत आलेले आहेत. सो हे आपल्यासारखेच एक मराठी बांधव आहेत. सो आपण मराठी बिझनेसमॅनना असेच ग्रोथ करत जावी आणि त्यांना सपोर्ट करावा असं मला खूप वाटतं. सो तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा आणि आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा.
Do visit. Food ट्रकचं टायमिंग असतं 1:30 to 10:30 आणि बाकी आपल्या फूड ट्रकवर शॉर्माज, रॅप्स, पाव अशा वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. व्हेज, नॉनव्हेज दोन्ही आहेत. तर do visit. Thank you. Monday फक्त क्लोज आहे, बाकी एव्हरी डे चालू असतं. तर टायमिंग्स 1:30 to 10:30 आहे.
इथे कोणते पदार्थ मिळतात?
आपल्याकडे इकडे रॅप्स आहेत, शॉर्माज आहेत, नंतर एक क्रिस्पी पाव म्हणून एक वेगळा युनिक प्रकार आहे. तर रॅपमध्येही व्हेज नॉनव्हेज असे दोन्ही आहेत. व्हेजमध्ये आपल्याकडे फलाफेल आणि पनीर मिळतं. त्याशिवाय फ्राईजचे पण काही व्हरायटीज मिळतात. व्हेजमध्ये पण आहेत आणि चिकनमध्ये पण मिळतात. सो असे दोन्ही व्हरायटी आहेत.
म्हणजे व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही तुमच्याकडे मिळतं.
दोन्ही आहे.
वाव. सो तुम्ही बघू शकता या ट्रक, जो फूड ट्रक आहे तिथे तुम्हाला व्हेज पण मिळतं आणि नॉनव्हेज पण मिळतं. म्हणजे तुम्हाला हवं ते तुम्ही इथे खाऊ शकता. सो नक्की इथे व्हिजिट करा. आणि मी आता इथे टेस्ट तर करणारच आहे, तुम्ही पण इथे येऊन टेस्ट करा. आणि ह्यांची जी सॉसची जी टेस्ट आहे ती इतकी सुंदर आहे, कारण का हे होममेड सॉसेस आहेत. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे?
Contact number 9768480962.
Okay. आणि तुम्ही ऑनलाईन ऑर्डर्स पण करता?
झोमॅटो, स्विगीवर पण अवेलेबल आहोत आपण. सेम नाव आहे, the stuff नावाने लिस्टिंग आहे. दोन्ही याच्यावर तुम्हाला ऑर्डर मिळेल.
Chipotle chicken shawarma, तिरंगी क्रिस्पी चिकन फ्राइज. ओके, मतलब ये अंदर चिकन के, अच्छा ऊपर चिकन के पीसेस है, नीचे फ्राइज है. ओके, और सॉसेस. इसका प्राइस 160.
160. हाँ.
डिलिशियस दिसतंय, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. फ्राईज तयार आहेत, त्याबरोबर हा शोरमा सुद्धा तयार आहे, तंदुरी चिकन शोरमा, हे चिकन पाव आणि हे व्हेजमध्ये पनीर शोरमा. सो आता मी एक एक ह्याची टेस्ट करून तुम्हाला दाखवते. फ्राईज घेतलाय, हे सॉस पण इथे ते लोक देतात. कुरकुरीत लागतंय, एकदम क्रिस्पी फ्लेवर येतो याचा, एकदम सुपर्ब आहे. बघा आता हा चिकन शोरमा आहे. सो हे वरपर्यंत भरून देतात, म्हणजे यांची क्वांटिटी खूप जास्त आहे. आता मी टेस्ट करते. अप्रतिम आहे. मेन थिंग आहे की ह्यांचे सॉसेस, ह्यांनी जे होममेड सॉसेस वापरलेत ना इथे, त्यांनी ह्याची टेस्ट अजून छान आली आहे, त्याने ह्याची टेस्ट अजून वाढते आणि मस्त झालंय. चिकन पाव हे आपण इथे खाणार आहोत.
कुरकुरीत पण येतो, एक एक बाईटला कुरकुरीत आवाज येतोय. मस्त झालाय. ह्याच्यामध्ये चिकन पाव मध्ये कुठला कंजूसपणा नाहीये, सॉसेस पण बरोबर यूज केलेत. सो हे पनीरचं आहे व्हेज शोरमा. सो हे पण बघा, ह्याची क्वांटिटी खूप जास्त आहे, वरपर्यंत भरून आहे. पनीर पण एकदम छान बेक झालेलं आहे, टेस्टी पण खूप छान आहे आणि व्यवस्थित सॉसेस, व्यवस्थित पनीरचे अख्खे पीसेस आहेत. सॉसेस जे यूज केले आहेत त्या प्रत्येकाची चव लागते. आणि चिकनचे पीसेस तुम्ही बघताय, वरतून क्रिस्पी आहे, आतून खूप सॉफ्ट आहे, खाताना एकदम छान वाटेल. सर्व वयोगटाच्या लोकांना हे पदार्थ खूप आवडणार आहेत.
या फूड ट्रकचं Rnade Roadला Dadar Westला हे अजून एक शॉप आहे आणि ह्याचा ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
अशा रीतीने मी हा माझा व्लॉग इथेच समाप्त करत आहे. तुम्ही माझ्या SK multi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.